देशामध्ये लोकशाही आहे व्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि त्यांनी कोणाचं नाव घेतलेलं नाही आहे ठाण्यात काय रिक्षा काय एकच आहे का ठाण्यात दाढीवाला एकच आहे का ठाण्यात चष्मा एकच आहे का अनेक लोक कोणी असू शकतो आज प्रशांत कुरटकर याला कोर्टामध्ये सादर केलं जाणार आहे काय पद्धतीची कारवाई व्हावी अशी आपल्याला अपेक्षा आहे आणि मुळातच इतक्या उशीर लागल्याबद्दल हे जबाबदार असल्याची भूमिका काही जण व्यक्त करतात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अशा कैद्याचा चौरंगा करायचे चौरंगा एक उजवा हात कापायचे की याला कधी तलवार हातात नाही घेता आली पाहिजे आणि एक डावा पाय कापायचे कि याला कधी घोड्यावर चढता नाही आलं पाहिजे मला असते याची जी छाटली पाहिजे की याला कधी कोणाला काही पाहिजे काल देवेंद्र फडणवीस यांनी एका कार्यक्रमामध्ये भाषण देत असताना असं म्हणाले की दोन हजार चौदाला एकशे सत्तेचाळीस जागा देऊ केलेल्या होत्या परंतु एकशे एकावन्न जागांची मागणी होती त्यावेळेला जर दिलं असलं तर युती टिकली असती आणि पुढे कदाचित चित्र बदललं मला असं वाटतं या आता चौदाच्या बोलण्याला काही अर्थ नाही त्यांना बेसिक करायचीच नव्हती त्यांना वाटत होतं मोदीची हवा आहे

कोट्यवधी रुपयाची जमीन जी आहे ती खरेदी केली होती आणि त्यानंतर तब्बल नऊ महिन्यानंतर ती जमीन जी आहे साडेतीनशे कोटी रुपयांनी खरेदी केलेली आहे मात्र संदर्भात काल आमदार आमदार स्थानिक मनीषा चौधरी यांनी देखील मुद्दा मांडला होता मात्र याकडे गृह खात्याने लक्ष दिलेलं नाहीये वेळेत असं देखील त्यांनी नमूद केलं मात्र कारवाई झालेली नाही आहे यावरती यावर हा विषय वारंवार चालू आहे या विषयामध्ये कोणाला तरी सरकार फेवर करतय आणि हे फेवर करणं मला असं वाटतं जनतेची लूट अशा पद्धतीनं ठिकठिकाणी थीक होती त्याच्यातलाच हा प्रकार आहे विधान परिषदेमध्ये उपस्थित केला जाणार आहे सत्ताधारी आणि विरोधक या दोघांनीही या मुद्द्यावर ज्या पद्धतीनं खूप मोठ्या प्रमाणावर किंमत वाढलेली आहे प्रकल्पाची किंमत वाढलेली नाही किंमत वाढवलेली आहे टेंडरपेक्षा दुप्टीनं अडीच पटीनं या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत खोटी माहिती मागच्या काळात एका कोणत्या तरी विषयावर चर्चेच्या वेळेस दिलेली होती खऱ्या अर्थानं या टेंडरमध्ये मोठा भ्रष्टाचार गैरव्यवहार झालेला आहे बीडमध्ये जो खोक्याबाई आहे त्याला आता जेलमध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत आहे कसं कोणत्याही कायद्याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळून येतात